हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर कालचा माळाचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि आज सकाळी सकाळीच 7 वाजलेत आणि मी माझ्या व्लॉगला सुरुवात केली आहे. तर आजचा दिवस असा असणार आहे की मी रत्नागिरीमध्ये जाणार आहे इकडून आणि मम्मी पण आज संध्याकाळी मुंबईला जायला निघणार आहे. तर काय काय चालू आहे लगभग ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी आपण मस्त की फ्रेश वगैरे होऊया आणि आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि आता नवरात्रीचे सुद्धा ब्लॉग माझे स्टार्ट होणार आहेत. सो चला तर मग आज दिवसभर काय काय घडणार आहे ते बघूया. आता मी नाश्ता करते, पोळी आणि चाय. इकडे देवपूजा चालू आहे. अळवडे ठेवलेले आहेत. आता मी याच्यातला एक घेऊन जाणार. ओके. काम करताय तोपर्यंत मी हे सोलते, भाजी करूची याची, त्याच्यामुळे असे दाणे वगैरे काढून घ्यायचेत. पानं घेऊन मी काकाकडे जाते. मी आता निघीन तर ते का सांगून येते काकाकने काकीक. चला तर आपला सुद्धा आता टाईम संपत आलाय, आता निघायचं आहे 10:30च्या बसने. तर आता आपण निघूया, बघूया. आणि हे आहे आमच्या सोनचाफ्याचं झाड, मस्त फुलं येतात एका मम्मीने लावलेलं. आता कधी येणार माहीत नाही इकडे. सो बघूया आपला परिसर. मी आता निघाली आहे जायला. सो जाऊया आता आपण पटापट, बघूया बस आपल्याला किती वाजता भेटते.
सो फायनली मी आले रत्नागिरीला आणि आता सलूनमध्ये आली आहे, कारण जॅककडे कस्टमर आहेत. मग इकडेच जेवू वगैरे. मम्मीने पोळ्या दिल्यात, पोळ्या मीन्स आंबोळ्या, तर जो की माझा खूप जास्त आवडीचा पदार्थ आहे, तर ते खाऊ इथेच बघू. तुफान अशी भूक आणि मी हे मम्मीच्या इथून आणलेल्या पोळ्या.
वाजले किती? 3:30, 3:45 झाले असेल ना?
एवढ्या लेट आम्ही जेवतोय. आणि हे अंडा मसाला.
अंडा मसाला आहे.
सगळा टाइमपास वगैरे थोडा वेळ करून <laughs> झाला आहे, सिरियल वगैरे वगैरे. आणि माझा कालचा जो म्हाडाचा ब्लॉग होता तो मी पोस्ट केला आहे, नक्की जाऊन बघा माझ्या चॅनलला. आणि इन्स्टाला सुद्धा मी माझी लिंक टाकली आहे, ते पण जाऊन बघा. तर आता निघाली आहे, इथेच काहीतरी खाऊ आम्ही चायनीज वगैरे आणि मग घरी जाऊ, कारण लेट झालं आहे, 10:30 होऊन गेलेत. सो बघूया पुढे काय दाखवता आलं तर दाखवेन, नाही तर मग ब्लॉग एंड करेन घरी जाऊन. राईस तर नाही भेटलाय, हा टाइमपास करतोय.
चिलीवर समाधान मानतात.
चिलीवर समाधान आहे. आणि यांच्या इथे मस्त खरंच खूप छान चायनीज भेटतं, नक्की विजिट करा मिरकरवाडा रोड. चिली आली आहे आणि आम्ही हादडायचं काम करतोय आधी.
तुम्ही पण या खायला.
सो घरी आलो आहे आम्ही आणि चेंज वगैरे केलं, मी फ्रेश झाली आणि व्हिडिओ आपण इथेच एंड करणार आहे. तर असा होता आजचा दिवस, कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आता जे काय मम्मीकडून आणलं आहे दिवसभराचं, आत्ता मी बॅग ओपन करते आणि ते जे काय आहे ते सगळं काढते बॅगेतून. सो भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. कसं कसं वाटतंय तुम्हाला माझी ही जर्नी नक्की सांगा. आणि आता लवकरात लवकर आपले नवरात्रीचे सुद्धा ब्लॉग्स येतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. So bye bye, good night.